नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री क्षेत्र श्री दत्त देवस्थान मठ आडी येथे दिनांक सव्वीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर अखेर दत्त जयंतीनिमित्त परमाद्भी विचार महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी अनेक स्वयंसेवक सेवा बजावत आहेत. परमाद्भी विचार महोत्सवाच्या तयारीची माहिती परमात्मा राज महाराज यांच्याकडून जाणून घेतली. परमाद्भी विचार महोत्सव हा जनतेला चिरंतर आंतरिक आनंदाकडे वळवणारा महोत्सव आहे. जीवनाला आध्यात्मिक अर्थ प्रदान करणारा महोत्सव आहे. परमाद्भी विचार महोत्सव हा सामाजिक समरसतेला आवाहन करणारा, सुनीती मूल्याचे पुनर्जीवन करणारा आणि जनमनामध्ये समुचित परिवर्तन घडवणारा महोत्सव आहे. त्यामुळे श्री दत्त देवस्थान मठ आठी आडी येथे श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबरपासून श्री दत्त जयंती दिनांक चार डिसेंबरपर्यंत परमाद्भी विचार महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. बुधवार दिनांक सव्वीस रोजी पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी कलश वीणा पूजनादी होऊन महोत्सवाचा शुभारंभ होणार आहे. या महोत्सव काळामध्ये पहिले तीन दिवस परमाद्भी पारायण होईल. शनिवार दिनांक एकोणतीस पासून तीन तारखेपर्यंत पाच दिवस गुरुचरित्र पारायण होणार आहे. गुरुवार दिनांक चार रोजी दत्त जयंती दिवशी गुरुचरित्र अंतर्गत श्री दत्त जन्माध्याय, देवर्षी नारदकृत दत्तात्रय स्तोत्र, श्री दत्तात्रय वज्रकवच इत्यादीचे पठण होणार आहे. महोत्सव काळातील पारायण, भजन, प्रवचन इत्यादी कार्यक्रमांचा भाविकांनी लाभ घ्यावा. दैनंदिन कार्यक्रमामध्ये सर्व कार्यक्रमानंतर प्रवचन झाल्यानंतर सत्कार व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे, असे श्री दत्त जयंती महोत्सव संयोजक हरदायन श्री दत्त देवस्थान मठ आडी, नियोजक परमपूज्य देवीदासजी महाराज, श्री नामदेव महाराज, श्रीराम महाराज, श्री अमोल महाराज, श्री ज्ञानदेव महाराज, श्री चिदानंद महाराज, श्री श्रीधर महाराज, श्री समाधान महाराज, श्री मारुती महाराज व व्यवस्थापक सहकारी वर्ग यांच्याकडून सांगण्यात आले. एस बी न्यूजसाठी अनिल नवाळे, कोगनोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.